नमस्कार, मी माधुरी सुनील पाठक, आईबाबा मेडिकल फाउंडेशनची अध्यक्ष आणि आपण जे एक आयुर्वेदिक अभियान राबवतोय त्याचं नाव आहे रियांश अमृत ज्यूस. या अमृत ज्यूसमुळे लोकांना आज आपण आजारमुक्त करतो आहे, कारण लोकांची इम्युनिटी पॉवर एवढी कमी झालेली आहे, त्यांची पचनशक्ती आणि त्यांच्या प्रत्येक आजारावरती हे औषध म्हणून एक ImmunityBooster आहे जे आपण त्यांना देतो आहे. तर हे बूस्टर प्रत्येकाने घ्यावं, जेणेकरून आजारच येऊ नये आणि आजार असतील तर ते लवकरात लवकर कसे बरे करता येईल यासाठी आम्ही रियांश अमृत ज्यूस हे मधुतारा फाउंडेशनच्या सरांमार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
नमस्कार मित्रांनो, ते रियांश ज्यूस जे आहे तर हे आयुर्वेदिक प्रोडक्ट जे आहे तर आईबाबा मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या माधुरीताई पाठक जे आहेत तर त्यांनी हे अभियान राबवलेलं आहे. तरी ह्या अभियानाअंतर्गत त्यांनी मला सांगितलं की अनेक आजारांवर म्हणजे कॅन्सरवर झाले, लिव्हरवर झाले, अपंगत्वावर झाले, तर पोलिओमुक्त ह्याच्यावर सुद्धा म्हणजे पोलिओ ज्यांना आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूपच प्रभावी झाले, बरोबर आहे मॅडम? तर या अशा अनेक आजारांवरती हे औषध जे आहे खूपच उपयुक्त आहे. तर माझी तुम्हाला विनंती राहील की या आजाराशी नाही का तुम्हाला जर असं वाटतंय की आपण पण आजारमुक्त व्हावं तर यासाठी तुम्हाला जर ह्या ज्यूसचं जर सेवन करायचं असेल, या ज्यूसचा उपभोग घ्यायचा असेल आणि आपल्याला स्वतःला जर आपल्याला आरोग्यमुक्त ठेवायचं असेल तर आपण नक्कीच मधुतारा फाउंडेशनशी संपर्क साधावा.